नमस्कार शेतकरी मित्रांनो, HULK AGRI SOLUTIONच्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तन्मय भोसले आज आपल्यासाठी घेऊन आलोय पेरणी यंत्र, विविध प्रकारची पेरणी यंत्र आणि त्यांची माहिती. तर मित्रांनो, आपल्याकडे पेरणी यंत्र आहे. पेरणी यंत्र 4 फणी, 5 फणी, 7 फणी, 9 फणी अशा प्रकारची पेरणी यंत्र आपण बनवतो. त्याचबरोबर कांदा पेरणीसाठी पेरणी यंत्र, BBF type पेरणी यंत्र अशीही पेरणी यंत्र आपण बनवतो. यात ऍडजस्टेबल आणि फिक्स असे प्रकार येतात. ऍडजस्टेबल मध्ये युक्लॅम्प आणि नटबोल्ट असे दोन प्रकार आहेत. त्याचबरोबर अजून जर ऍडजस्टेबल तुम्हाला पाहिजे असलं तर त्यात आपण 8 इंच, 12 इंच, 14 इंच, 16 इंच आणि 18 इंच अशा विविध प्रकारच्या इंचामध्ये पेरणी करायची असली तरी पण आपण करू शकतो. त्याचबरोबर जर काही वेगळं पीक पेरायचं असलं तुम्हाला तर मोगना, म्हणजे मोगन पद्धती म्हणतात, तो मोगनाही आपण देतो. बघू शकता, हा मोगना आहे. जर एखादं पीक जे कमी कमी प्रमाणात पेरायचं ते पीक पेरायसाठी आपण मोगनाचा वापर करतो. त्याचबरोबर काही लोकांची मागणी असते की आम्हाला पेरणी केल्यानंतर साईडला पाट पाहिजे पाण्यासाठी, तर त्यासाठी आपण हा रेझर पण देतो. या रेझरने होतं काय की साईडला पाट पण तयार करू शकता तुम्ही, म्हणजे पेरणी केल्यानंतर बेडच्या साईडला पाट पण तुम्ही करू शकता पाणी पाजवण्यासाठी. त्याचबरोबर अवजारांची आपल्या क्वालिटी एक नंबरची येते. GD स्टीलचं मटेरियल येतं, त्यामुळे होतं काय की मेंटेनन्स आणि तुटातुटी आपल्या अवजारांमध्ये होत नाही. आपली पेटी जी येते, आपली वरची पेटी येते ती येते SS मध्ये, भारत ॲग्रो कंपनीची पेटी येते. पूर्ण SS steel मध्ये, स्टेनलेस स्टील मध्ये येते. खालचा तो पत्रा येतो तो पण स्टेनलेस मध्ये येतो. त्यामुळे होतं काय की गंजणे आणि सडणे हा जो प्रकार असतो तो होत नाही. तुम्ही पेटी आतून पण बघू शकता की पूर्ण SS मध्ये पेटी असते, अजिबात कुठे लोखंडाचा साध्या स्टीलचा वापर केलेला जात नाही. तर मित्रांनो, तुम्हाला पेरणी यंत्र वगैरे घ्यायचं असेल किंवा अजून पेरणी यंत्रामध्ये कुठली माहिती हवी असेल तरी आता पुढे आपले व्हिडिओ येतीलच. जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि भरपूर सबस्क्राईब करा. आपलं शोरूम रहिमतपूरला, सातारा रहिमतपूर रोड या ठिकाणी एचपी पेट्रोल पंपासमोर येतं. आपला कॉन्टॅक्ट नंबर 9145233737 आणि 9145004040 असा आहे. तुम्हाला काहीही लागलं किंवा अडचण आली तरी तुम्ही फोन करू शकता बिनधास्तपणे. क्वालिटी आणि विश्वासाचं हक्काचं ठिकाण म्हणजे HULK AGRI SOLUTION. धन्यवाद.